माजी उपमहापौर राजू शिंदे ठाकरे गटात प्रवेश करणार आहेत. कालपासूनच राजू शिंदे यांची भाजपकडून मनधरणी सुरू आहे. आमदार हरिभाऊ बागडे आणि राजू शिंदे यांच्यामध्ये बैठक सुरू आहे. मंत्री अतुल सावे देखील या बैठकीत सहभागी झालेले आहेत. राजू शिंदेंचं मनधरणी करण्याचा बागडेंकडून प्रयत्न सुरू आहे. या संदर्भात भाजपने एक तातडीची बैठक देखील घेतलेली आहे.
आमचे नेते आदरणीय हरिभाऊ बागडे साहेबांच्या घरी आज राजू शिंदे आणि त्यांचे सहकारी गोकुल मिळके यांना नानांनी बोलवलं होतं. आम्ही त्यांच्याशी विस्तृत चर्चा केलेली आहे आणि आम्ही त्यांना विनंती केलेली आहे की पक्ष तुम्ही पंचवीस वर्षापासून पक्षामध्ये काम केलेलं आहे, पंचवीस वर्षापासून आपण विविध पदावर होता, आपण जबाबदारी आपल्यावर होती आणि एक जबाबदार पदाधिकारी म्हणून आपण अतिशय चांगलं काम केलेलं आहे आणि त्यामुळे आपण पक्ष काही मत गैरसमजा म्हणून जर पक्ष सोडत असाल तर तो गैरसमज नक्कीच दूर करायचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न करू. आपण पक्ष सोडू नये, पक्षात राहून कशी संधी प्रत्येकाला मिळत असते आणि ती संधी नक्कीच त्यांना मिळेल असं आम्हाला खात्री आहे.